Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन. नवसाला पावणाऱ्या आरवलीच्या श्रीदेव वेतोबाचा आज वर्धापन दिन आहे. वेतोबाचे असेच काही भक्तगण आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज आपल्या वेतोबाचा वर्धापन दिन आहे, काय भावना व्यक्त कराल?
वेतोबाचा वाढदिवस म्हणजे आमच्या गावातील सर्व भाविक भक्तांची पर्वणी असते. आम्ही दोन ह्या सणांची वाट आतुरतेने पाहत असतो. एक जत्रा म्हणजे देवदिवाळी, त्या दिवशी होणारी जत्रा आणि आजचा दिवस हा आमच्या गावातील अगदी म्हणजे संपूर्ण लहान मोठे मुंबई कुठे कुठे असतील लोकं तेवढी सगळी आज गावात येतात आणि आपलं मनोभावे त्या देवाची सेवा आम्ही करतो. अशा प्रकारे ही पर्वणी आम्हाला अगदी म्हणजे आनंददायी आहे.
आजरी या आजवर या वेतोबानं अनेक भक्तगणाला आपली अनुभूती दिली आहे. आपला काही तसा अनुभव आहे का?
आहे आहे मी एक एक ह्याला Kudal ते गेलेलो होतो आणि सदा साधारण असं म्हणजे हे झालेलं होतं थोडंसं संध्याकाळचे सहा सात असे वाजलेले होते आणि त्यावेळी मी तिकडून माझी मोठी नवीन बाईक होती बजाज कावासाकी, मी ती घेऊन Kudal ला गेलेलो. Kudal ला एका सभेसाठी गेलेलो. त्या सभेवरून मी येत असताना मला थोडा उशीर झाला. आल्यानंतर मी vengurla भटवाडी येथे मध्ये एक म्हैस आली. मला ती काळो काळोखाच्या आधारावर दिसली नाही आणि त्याला माझी गाडी ठोकली गेली आणि मी म्हणजे एका बाजूला पडलो आणि गाडी माझी दुसऱ्या बाजूला. गाडीचं पुढचं संपूर्ण हे अगदी चप हे गेलं जा म्हणजे खराब झालेलं होतं. अशा असताना आम आमच्या तोंडातच देवा येतो वा पाव, त्याप्रमाणे देवा येतो वा काय झालं असं म्हटलं मी आणि मी जमिनीवर पडलो. त्यानंतर एक तिथे वे अशी व्यक्ती आली की त्या व्यक्तीने मला उचललं. ती व्यक्ती पण तशी म्हणजे रंगाने पण काळीच होती, काळासारखा असा एक व्यक्ती आली, मला त्याने उचललं आणि काय नाही काय नाही तसं काय नाही तर काय जाड गाडीचं जर हे केलं आणि मला गाडीवर बसवलं. त्याच गाडीवर बसलो मी, एक सिंगलच होतो, गाडीवर बसवलं आणि मला आणि आणून त्यांनी घरी सोडलं. घरी म्हणजे माझ्या घरापर्यंत, घरात आतमध्ये सोडलं. आतमध्ये सोडला, थोडासा तिथे थांबला आणि तो माणूस गेला. जोपर्यंत सगळी लो लोकं जमलेली होती ती म्हणाले काय झालं काला झालं म्हणून सगळे लोकं जसे येतात तसे मला बघायला आले. परंतु मी थोडासा ज्यावेळी ह्याच्यात आलो, शुद्धीत आलो, त्यावेळी मी घरी विचारतो आहे, ते आलेले ते गेले का? ते गेले गेले म्हणजे एक दोन तीन मिनटाचाच हे होतं, वेळ होता. तर म्हटलं त्या लोकांना सांगितलं की मी जा त्यांना शोधा, कोण ते कोण गेलं आला तो मला माहितीच नाही. तर त्याने त्याला शोधलं, पण तो माणूस कोण मिळत मिळाला नाही आम्हाला त्याला त्यांना आणि तो गेला. गेल्यानंतर मी त्या ठिकाणी जिथे मी पडलो होतो तिथे बरा झाल्यानंतर मी जाऊन त्यांना विचारलं, मला सोडणाऱ्या व्यक्तीचं घर कुठे आहे? कारण त्याचं मला हे म्हणजे एक सहानुभूती माझी माझ्या मनात आलेली होती, त्याच्याबद्दल त्याला आभार मानायसाठी मी त्याच्याकडे गेलो. पण ती लोकं म्हणाली, अहो आम्हालाच माहिती नाही कोण तो. आणि त्याने मग मला सांगितलं की मग आम आमचा माणूस कोण नव्हता, तर तुम्ही आमच्याकडे असा माणूस कोण नाही. त्यानंतर मी श्रीदेव वेतोबाला आम्ही कौल कौल लावतो आणि कौल लावून मी विचारलं, कारण मला ते थार होत नव्हतं. ज्यावेळी मी कौल लावला त्यावेळी देवाने मला प्रसाद दिला की तो होता तो मीच होतो, तू तू काळजी करू नको, तुमच्या पाठीशी मी आहे, म्हणून मला देवाने कौल दिलेला होता. अशा प्रकारे अगदी त्या देवाचे आमच्यावर अनन्यसाधारण उपकार आहेत, कारण आम्हाला तो सगळ्या नवसालाही पावतो आणि असं कुठे काय असेल तर आमच्या पाठीशीही तो राहतो. असं सगळ्या भक्तांच्या जे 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 मनोभावे त्याला पुजतात त्यांच्या पाठीशी देव आमचा वेतोबा असतोच असतो.
ऐकताना सर अंगावर अक्षरशः शहारे आलेत. अगदी शेवटचा प्रश्न आहे, देवाकडे नेमकं काय मागणं केलं आज?
देवाकडे आज मागणं करण्यासारखं असं खूप असतं, परंतु आमचं एवढंच म्हणणं आहे की हा जे हे जे गाव आहे, हा गाव आमचा संपूर्ण एका छताखाली चाललेला आहे. अशाच पद्धतीने पुढेही चालत राहावा. जे जे कोण बाहेरून येणार किंवा कुठून येणार त्यांच्यात एक आनंदी आनंद राहावा, सगळ्यांना सुख समाधान आणि समृद्धी मिळावी अशी देवाकडे आम्ही मागणी करतो.
तर या ठिकाणी सगळ्यांना सुख, समृद्धी आणि शांतता लाभू दे अशा प्रकारची प्रार्थना जी आहे ती या ठिकाणी या भक्तगणांनी वेतोबा चरणी केली आहे. राजेश हेदळकर सह चिन्मय घोगळे, kokanshahi. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजवर.